सुमुख प्रथम स्वनाम गायक, सुमुख प्रथम स्वनाम गायक.
नमस्कार, मी swamini. swamini व्लॉग्सच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्यासाठी एक खूप छान अशी आनंदाची बातमी सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते, ती म्हणजे आपल्या swamini vlogs या चॅनलला नुकतेच पाच हजार subscribers पूर्ण झालेले आहेत आणि हे अर्थात तुमच्या सगळ्यांच्यामुळे शक्य झालंय. असंच प्रेम swamini व्लॉग्सवरती करत राहा आणि जसा हा माइलस्टोन आपण क्रॉस केलेला आहे तसेच पुढचे प्रत्येक माइलस्टोन्स आपण असेच एकत्र सेलिब्रेट करूया आणि करणार आहोत याची मला नक्कीच खात्री आहे. आज अर्थात गणेश जयंतीच्या निमित्ताने मी तुमच्या सगळ्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तांबेताई आणि त्यांचे मिस्टर या दोघांनी मिळून पाच हजारापेक्षा जास्त त्यांच्याकडे गणपतींच्या मूर्तींचं कलेक्शन आहे आणि हा योगायोग इतका छान आहे की माझे नुकतेच पाच हजार subscribers पूर्ण झालेत आणि या पूर्ण सुंदर सुंदर गणेश मूर्तींची संख्या देखील पाच हजार आहे. तर हे मला स्वतःला खूप छान वाटलं. swamini vlogs या चॅनलवरती सगळ्यात आधी मी श्री व सौ तांबे यांचं स्वागत करते दोघांचं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि खूप छान वाटतंय मला तांबेताई, कारण की मी आता म्हणले तसं की कलातीर्थ भजनी मंडळात तांबेताई आमच्याकडे भजन शिकतात अश्विनीताईकडे. आणि तर काका, मला तुम्हाला विचारायचंय की हा संपूर्ण गणपतीचा जो प्रवास होता आणि ही गणपती गोळा करण्याची जी खऱ्या अर्थाने एक पॅशन तुमची सुरू झाली, तर ती नेमकी कधी सुरू झाली आणि तुम्हाला कधी वाटलं हे?
हा, बरोबर आहे. आम्ही जो तांबे कुटुंबियांनी, फक्त मी आणि मिसेस नाही तर आमच्या अख्ख्या तांबे कुटुंबियांनी हा जो संग्रह केला आहे त्याची सुरुवात, हा जुना वाडा आम्ही पंच्याऐंशी वर्षाचा जुना वाडा आहे, हा आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये खरेदी केला.
वा, बर
जुन्या ठिकाणचं सामान सगळं आणून या ठिकाणी वाड्यात वरती आणून ठेवल्यानंतर पाय मोकळे करायला लक्ष्मी रोडवरती जाऊन येऊ म्हणून गेलो.
बर बरोबर.
लेंगा आणि पायजमावर तसाच गेलो होतो, खिशात पैशाचं पाकिट सुद्धा नव्हतं.
हो.
आणि तिथं एक मुलगा तरुण होता, म्हणजे वीस बावीस वर्षाचा मुलगा, हातामध्ये जी मेन आमची गणपतीची मूर्ती आहे लाकडी, ती मूर्ती घेऊन असा लक्ष्मी रोडला चालत होता.
हो. बर हा बरोबर.
मला ते बघितल्यानंतर हिला मी फक्त म्हटलं की अगं तो गणपती विक्रीचा आहे का कोणाचं ऑर्डरचा घेऊन चाललाय, जरा विचार.
बरोबर.
जेव्हा त्याला चौकशी केली त्यावेळी त्याने सांगितलं की हे विक्रीची मूर्ती आहे, तुम्ही घेताय का?
हं.
मग त्याला म्हटलं तू केवढ्याला देणार? त्याने सांगितलं साडेसातशे रुपये.
हो.
हे पंच्याऐंशी साली मला थोडे जास्त वाटले.
बरोबर.
मी म्हटलं बाबा साडेसातशे म्हणजे फार जास्त होत आहेत, मी काय एवढे देऊ शकणार नाही.
हं.
तो म्हणला आम्ही पुढे निघालो मग, तर तो तिकडनं मागे आला, नाही केवढ्याला तुम्हाला पाहिजे?
हो हो. हं.
आता म्हटलं याला काहीतरी सांगितलं पाहिजे.
हो.
मी त्याला सांगितलं दोन अडीचशे रुपयापर्यंत दिलं तर मी घेईन.
आई ग.
तो नाही होय करत. शेवटी त्यांना ते इतकं झालं की त्याने सांगितलं ठीक आहे अडीचशेला घ्या.
बरोबर.
मग म्हटलं आता आपण म्हटलंय अडीचशेला घेईन आणि तो तयार झालाय, खिशात हात घातला तर पैशाचं पाकिटही नाही.
हो.
त्याला म्हटलं अरे माझ्याकडे पैशाचं पाकिटही नाही, तर घरी चल.
आई ग. हो.
तर म्हणलं आता मला इथनं हे मूर्ती इतकी जड आहे, घेऊन जाता येणं शक्य नाही आहे.
हम्म हम्म. बरोबर.
मग आम्ही शेवटी त्याला म्हटलं तू इथं थांब, ह्याला म्हटलं तूही थांब.
हा.
मी घरी आलो, पैसे घेतले आणि मग तिथं पहिली मूर्ती आली.
किती सुंदर.
त्यानंतर हे घर नव्याने खरेदी केल्यामुळे बरेच लोक भेटायला येताना काहीतरी आहेरासारखं म्हणून त्यातल्या बऱ्याच लोकांनी गणपतीच्याच काही ना काहीतरी फ्रेम म्हणा, काहीतरी वस्तू म्हणा की ज्याच्यावर ganpati होता हे दिलं भेट.
बरोबर. बापरे! करेक्ट.
त्यामुळे ते आलेल्या भेटी आम्ही आजूबाजूला इकडे शोकेसमध्ये याच्यामध्ये अशा ठेवल्या.
ठेवायला लागलं. हो हो.
त्यानंतर एक गृहस्थ आमचे स्नेही घर बघायला म्हणून आल्यानंतर त्यांनी बघितलं आणि सहज म्हणून विचारलं, का हो तुम्ही काय ganpati संग्रह करताय का?
हा.
म्हटलं नाही बुवा, आम्ही त्या कारण त्यावेळेला असं काही डोक्यात नव्हतं.
हो हो.
तुम्हाला का असं वाटलं? तर त्यांनी दाखवलं की तुमच्या प्रत्येक शोकेसमध्ये इकडे एक एक ganpati आहे.
बापरे!
तर आम्ही नंतर मग घरातले सगळे ganpati ठिकठिकाणी होते ते गोळा केले, तर वीस ते बावीस आपल्याकडे, आणि प्रत्येकाकडे असतं.
हो हो.
तुम्ही जरी घरी जाऊन जर शोधलं तर दहा वीस तरी गणपतीचं काही ना काहीतरी मिळणारच.
खरंच आहे. हो. असणार अगदी. हो हो.
ते झाल्यानंतर जेव्हा आम्ही ते सगळे एकत्र आणले वीस बावीस, त्यानंतर मग आमचं बोलणं झालं की खरंच आपण आता ganpati संग्रह केला तर काय हरकत आहे, छान हे आहे.
किती छान. हो हो.
आणि मग ते हाऊस म्हणून सुरू केलं, ते इतकं झालं व्रत झाल्यासारखं झालं.
खूप.
त्यानंतर मग घरच्या प्रत्येकाला, मुलांना मुलींना, आता ही आमची नॅशनल सेवा हे आहे, प्लेअर आहे, जिथं जाईल खेळायला तिथं खेळणं थांबल्यानंतर इतर खरेदी कुठेतरी काही कपडे बिपडे नाही, ganpati मिळतायत का?
हो. हो हो. हम्म. <chuckles> ganpati.
कुठल्याही गावाला गेलो, कुठल्या परदेशात सुद्धा आम्ही गेलो, मलेशियाला, इथं ganpati संग्रह काय मिळतं का?
हा, हो हो.
कारण तेच एक ज्या ज्या ठिकाणी म्हणून आम्ही गेलो, इंदूरला गेलो, तिथनं आम्ही एक असे प्रत्येक गावच्या काय आठवणी म्हणून चांगल्या मूर्ती मिळाल्या त्या आम्ही कलेक्ट करत गेलो.
अप्रतिम. बापरे!
आणि मग लोकांनाही काही कळल्यानंतर काय आम्ही आमच्या कुठल्या कार्यात कोणाकडनं आहेर घेत नाही, ते माझं हे आहे की नाही आहेर नाही घ्यायचे.
किती छान. बर. हं. हां, हां.
मग लोक काय मग करतात, शेवटी ganpati देऊ म्हणजे मग काय ना करणार.
<chuckles> किती छान.
आमच्या आईने तिचं पेन्शन जवळजवळ म्हणजे वडिलांचं जे पेन्शन फॅमिली ते मी मिळवून दिलं, कारण तेव्हा मी सरकारी अधिकारी होतो, बराच खटपटी केल्या.
हो, हो. हं.
त्यानंतर ती मला म्हणली तुला मी भेट म्हणून दिली काय, ते दहा एक हजार रुपये द्यायला लागली. म्हटलं मी पैसे नाही घेणार, मुलगा काय आईकडनं घेईल का?
वॉव! बरोबर.
त्या थोरल्या भावाने तिला काय सांगितलं, तू ganpati दे ना, तुला दहा हजार द्यायचे ना, ganpati दे.
हो.
तिने चांदीच्या एकशे सत्तर ग्रॅमचा आहे तो ganpati आणि त्याला सोन्याचं पाणी चढवून तो मला दिला.
रे!
या ganpati अशा काय काय अत्यंत चांगल्या आणि दुर्मिळ मूर्ती मिळत गेल्या.
बरोबर.
आणि काय आठवण आहे, तिचा एक भाऊ कॅन्सरने गेला, त्यापूर्वी तो इथं आला नसतानंतर सगळा संग्रह बघितला, त्याच्यात थर्मोकोलचं नव्हतं.
बरं.
तर म्हटलं तुमच्याकडे काका थर्मोकोलचं नाही आहे.
हां. हां, हां.
जवळच एका ganpati हे मखर वगैरे करायला आणलेले तुकडा पडला होता, ब्लेड घेतला त्याने आणि बसल्या बैठकीत त्याने एक गणपतीचा मूर्त त्यातनं तयार केली आणि त्याला फक्त रंग वगैरे लावून ते ठेवलं.
बरोबर. हां, हां. करेक्ट. हां. आई गं! किती छान. वाह!
अशा तऱ्हेचं आमचे नात आहे, त्यांनी मातीचा ganpati पहिल्यांदा केला.
हं.
एक मित्र होता तो मूर्ती बनवतो, त्यांनी मूर्ती केली.
किती छान. हां.
पुतण्यानी अं, गणपतीत म्हणून बसवायला मूर्ती आणली, चांगली मूर्ती होती.
खूप मस्त.
मला म्हटलं काका तुझ्या संग्रहासाठी नंतर विसर्जन न करता.
हां. घे हो, हो, हो.
अशा या प्रत्येकाच्या आठवणी सुद्धा आहेत त्याच्यात.
खूप सुंदर.
आणि याच्यामध्ये कुठल्या निरनिराळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे लाकडातला आहे, कापसातला आहे, सोन्याचा आहे, काचेतले आहेत, धातूतले आहेत.
हो. करेक्ट. बरोबर.
मुलीच्या सासूबाईंनी कापसाचा करून दिला.
अच्छा.
क्रिकेट खेळणारा ganpati आहे, अकरा प्लेअर म्हणजे आहेत, विकेट किपर, बॉलिंग टाकणारा, बॅट बॅटिंग करणारा, अंपायर, हे सगळे ganpati आहेत.
बर. वाह, वाह, वाह! वाह!
ते ganpati खेळणारं ते गणेश कला कलामध्ये भरलं होतं.
खूपच छान. बर, बर.
तिथं लोकांनी सांगितलं आम्ही जाऊन घेऊन दोन अडीच हजाराला ती मूर्ती आणली, त्याच्यामध्ये अकरा ganpati ते सगळे आहेत.
बापरे! खूप सुंदर.
त्यानंतर दुसरं एक आहे, त्याच्यात काय विषय असू शकतात.
हां.
पार्वतीनी गणपतीला मांडीवर घेतलंय, पार्वती गणपतीची आई, आणि ती स्तनपान म्हणजे त्याला दूध प्यायला घेतलंय आणि त्यामुळे आम्हाला त्या मूर्तीत ganpati दूध पितोय ते काय लांब होती.
हां. बरोबर. ओह! हां.
हिचं सहज लक्ष गेलं, दुकानदाराला म्हणली ती मूर्ती काढ. मी म्हटलं का ते कसली मूर्ती आहे, बघितलं तर ganpati आहे असं स्तनपान करतोय. म्हणजे त्या
दगडाची.
बापरे!
कलाकाराला काय सुचलं, दगडातल्या मूर्तीत सोंड त्यांनी स्तनाला लावले आणि दूध पितोय.
खरंच आहे. ओह!
त्यानंतर आणखीन एक मूर्ती आहे, ताडी का माडीतलं, म्हणजे उंदराला त्यांनी वेटर म्हणून वरती झाडावर पाठवलं.
<laughs> किती
उंदीर वर जातो आणि आणि तो बसलाय त्या बैठकीत, असं त्याची नाईट लॅम्प मधले आहेत, तिरुपती बालाजीचं आहे.
बरं. हं, हं.
त्यानंतर कागदातले आहेत, कागद म्हणजे ब्राऊन पेपर साधा, त्याच्यातनं नऊ फ्रेम केल्यात आणि त्या थ्री डायमेन्शनल सारख्या पाय वगैरे भरीव आहेत, बोट सुटी आहेत.
अच्छा. बर.
काय ती कला आहे. तर वसईचे राजे पण ग्रस्त आहेत, त्यांनी ते केलेलं आहे.
हो. बापरे! खरंच.
आणि नऊ फ्रेम्स आहेत आमच्याकडे. त्यानंतर जागा नाही म्हणून बंद केलं.
अच्छा. बर, बर.
अगदी आधुनिक म्हणजे कॉम्प्युटर मधला ganpati आहे, तो कॉम्प्युटर प्रोग्राम दिलाय, तसं ते मूर्ती त्याच्यात दिसत नाही, पण ज्यांना ते बघता येतं त्यातलं सौंदर्य त्यानंतर कळतं, नाहीतर तसं बघताना त्या फ्रेममध्ये काही कळून येत नाही.
बापरे! हं. बर. हां, हां. किती सुंदर.
पळीवर ganpati आहे, शंकराच्या मांडीवर ganpati बसलाय, शंकराची पूजा करतोय, अशा तऱ्हेचे कितीतरी पिंडीला धरून उभा आहे, हातात त्रिशूळ आहे.
हां. हो. किती गोड. खूप छान.
अशा तऱ्हेचे म्हणजे प्रत्येक विषय काही ना काहीतरी डिफरंट.
करेक्ट.
आता गोव्याला गेलो तर तिथं नारळातले ganpati आहेत, शाळ्यातले.
चालू आहे. हं. हां.
त्यानंतर केरळला गेलं तर शंखावरती, शंख नाही शेम कवडी सारखं ते आपलं हे असतं, काय त्याला म्हणतात,
हां. बर.
तेवढीच
कवडीच, त्याच्या पाठीवरती गणपतीच्या मूर्ती चितारल्यात.
तर
केरळ.
अशा तऱ्हेचे प्रत्येक ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणून काही ना काहीतरी मूर्ती बघायला मिळाली.
बापरे! खूप सुंदर.
आणि परदेशात गेल्यानंतर आश्चर्य म्हणजे मी आता
ganpati काढतो आम्ही कुठे.
हो.
मलेशियात गेल्यानंतर तिथला ड्रायव्हर तो होता पाकिस्तानी आणि हिंदी बोलत होता.
हां. बर.
त्याला सगळं झालं, म्हटलं इथं कुठे आम्हाला एक असं काही दुकान आहे का गिफ्ट आर्टिकल्स? तर म्हणे काय हवंय?
करेक्ट, करेक्ट. हां.
म्हटलं मला ganpati घ्यायचे.
हां.
मग त्यांनी ते दाखवलं त्या ठिकाणी, आम्ही घेतलं.
हो.
पण परत येताना म्हणलं मला काही ग्राहकांनी गणपतीच्या मूर्ती दिल्या, मी आहे मुसलमान पाकिस्तानचा, आजपर्यंत मी माझ्या गाडीत ठेवल्या होत्या, पण आता तुमच्या संग्रहाला माझी भेट म्हणून त्यांनी दोन मूर्ती मला घालून दिल्या.
हां. हो. किती सुंदर. किती सुंदर. खूप छान.
अशाही आठवणी आहेत. लोकरीतला ganpati आहे, लोकरीत किती करू शकतात बायका विणकाम.
खूपच छान. खरंच, खरंच.
हिच्या सासूने आणि हिने आमच्या मुलीने कापसातला ganpati आहे, पूर्ण कापूस, नुसतं का कापसात राहणं शक्य नाही, फक्त स्केलिटन आहे त्याच्यात, आता सोंड आहे, हात आहे, पोट आहे, अशा तऱ्हेचं तार, आणि मग त्या तारेवरती लावून असा कापसातला ganpati आहे.
हां. खूप छान. हो, बर. बरोबर. हां, हां. करेक्ट, करेक्ट. खूपच छान.
दिव्याच्या नाईट लॅम्पवरचा ganpati आहे.
हं.
अदृश्य ganpati म्हणून एक तुळशीबागेत पाटी होती दुकानाच्या बाहेर, त्याच्यावर लिहिलं होतं अदृश्य ganpati.
बर. <laughs>
अरे म्हटलं हे काय आहे अदृश्य ganpati?
हां.
तर त्यांनी ते दाखवलं मला, ते जवळपास दोन अडीचशे रुपयाला मिळतं.
हां. बर.
त्याच्यामध्ये अदृश्याचा अर्थ पूर्वी जे खलिते वगैरे पाठवायचे, जे कोणाला कळू नये, सांकेतिक भाषेत असायचे, ते पोहोचल्यावर त्याच्या सगळं त्याच्या नंतर ते दिसतं.
बर. हो, हो. करेक्ट. हो. करेक्ट.
तसं आहे ते. त्यांनी काय केलंय, केमिकल लावलंय, त्या केमिकलला उष्णता मिळाली की तो ganpati मूर्ती तयार होत आहे, आणि हळू थंड झालं की पुन्हा ते डिसअपिअर होतं, म्हणून ते अदृश्य.
बर. बापरे! ओ.
आता जर तुम्हाला बघायला तर काही नाही, तुम्ही म्हणाले एक प्लेन नुसतं कागद आहे, की चेन्स आहेत.
कागद आहे.
वेगळे.
खऱ्या अर्थाने काका आत्ता हे सगळं सांगत होते तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की जसं आमच्या घराण्यात म्हणजे काळे कुलकर्णी कुटुंबात अ, जशी संगीताची परंपरा आहे तशी कुठेतरी अ, ही संग्रह करण्याची जी परंपरा आहे ती अर्थात काका आणि काकूंनी सुरू केली. अ, मला खरंच खूप छान वाटतं की अशा लोकांशी अ, माझा संपर्क आहे, अ, कारण की ganpati ही कलेची देवता आहे, अर्थातच बुद्धीची देवता आहे. अ, आम्ही कलाकार प्रत्येक वेळेस म्हणजे खरं तर कुठल्याही कार्यामध्ये गणपतीच्या वंदनानेच अ, कुठल्याही आपण कार्याची सुरुवात करतो आणि अगदी तसंच अ, माझे पाच हजार subscribers जेव्हा swaminiVlogsचे पूर्ण झाले त्याच्यानंतर येणारा जो पहिला व्हिडिओ होता तर तो हा होता. त्यामुळे मला खरंच खूप छान वाटलं की या निमित्ताने इतक्या सुंदर अ, गणपतींच्या मूर्ती मला एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना दाखवता आल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि swaminiVlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.